हे प्रारंभिक फलंदाज आता मात्र मोंदे संघाच्या माध्यमातून खेळपट्टीवरती आपण पाहताय. येणारे अठरा चेंडू, अठरा चेंडूमध्ये करायचे फोर फाय म्हणजे पंचेचाळीस रन्स. आणि या पंचेचाळीस रन्स करत असताना आपण रिक्वायर्ड रन वरती जर नजर टाकली तर बरोबर पंधराच्या सरासरीने या धावा तर चेस करायचे आहेत आणि त्यासाठी सलामीला आपण सागर आणि किशोर ही प्रारंभिक जोडी मोंदे संघाकडून पाहत आहे. स्ट्राईक एंडला सागर आहेत, नॉन स्ट्राईक एंडला किशोर आहेत. गोलंदाजी ट्रॅकवरती कौस्तुभच्या हातामध्ये बॉल. मेंडेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे. इथे जर धावा आल्या तर या मॅचमध्ये जरूर सुरुवातीपासून एक अटॅकिंग क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न होईल का, की दुसऱ्या बाजूला हे इक्वेशन पुन्हा एकदा थोडंसं जड जाईल बॅटिंगसाठी. पहिल्या चेंडूवरती जोरकस मारण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक बॉलवरती तैनात, खूप चांगलं क्षेत्ररक्षण, ग्राउंड कव्हर केला, धावत आले, बॉलला अडवलं, तिथून दोन धावा हे गरजेचं आहे. म्हणजे फील्डमध्ये तुम्ही तुमच्या गोलंदाजाला दिलेली साथ ही क्रिकेटच्या मैदानावरती तितकीच महत्वाची आहे. म्हणजे फटका खूप चांगला होता आणि त्याच्यानंतर जो त्या ठिकाणी चेंडू कॅरी केलाय खूप लाजवाब आपण पाहिला. सागरच्या बॅटमधून आल्या या दोन धावा, दोन धावेने संघ मोंदे आपल्या धावांचं खातं उघडतोय. तर पंधराची सरासरी असताना प्रत्येक ओव्हरमध्ये एखादा मोठा फटका, प्रत्येक ओव्हरमध्ये एक मोठा फटका तुम्हाला शोधायचा आहे. आणि त्यातल्या त्यात पॉवर प्लेमध्ये जर धावा आल्या तर बॅटिंग करण्या संघावरती प्रेशर होईल आणि येस, तो प्रेशर क्रिएट केलाय. हा बॉल खूपच बाहेर निघून गेलाय. This is a beautiful elevated षटकार.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल.
तो का करें भैया?
On the score card. आणखीन एक मोठा फटका आहे. हाही बॉल सीमा रेषेच्या बाहेर, टू इन अ रो, लगातारचा दुसरा षटकार.
ए मेरे लाड़ी को साकरवाड़ी को लेके जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं.
येस, या दोन षटकारांनी आता तिथे टीम मीटिंग घेण्यास भाग पाडलं. पहिल्या चेंडूवरती डॉ-, दोन बॉल आले, अ, दोन रन्स आले आणि त्याच्यानंतर सागरच्या बॅटमधून दोन चेंडूवरती दोन षटकार. रणसंख्या आहे ती जाऊन पोहोचली चौदाच्या घरात. पंचेचाळीस धावांचा पाठलाग सुरू आहे आणि या सुरुवातीलाच आपण त्या इक्वेशनचा उल्लेख केला की पंधराचा रिक्वायर्ड रन रेट आहे आणि बरोबर तीन बॉलवरती आतापर्यंत चौदा धावा जमवल्या गेल्या. चौथा बॉल आहे, पुन्हा एकदा अक्रॉस गेले, हवेमध्ये बॉल आहे, चेंडूवरती क्षेत्ररक्षक येईल, स्वतःला जोपर्यंत स्ट्रेच करेल, थांबेल, बॉल मागे निघून चाललाय. दोन कंप्लीट झाल्यात, तिसरा धाव घेण्याचा प्रयत्न नाही केला जाणार, थांबवलं गेलं, योग्य कॉल. आणि या दोनच्या साह्यानं रणसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचले एकावरती सात, म्हणजे sixteen on the score card. चार चेंडूचा खेळ संपलाय, शेवटच्या दोन चेंडू मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक सुरू आहे आणि या ओव्हरसाठी काऊ कॉर्नर झोन तैनात केलं गेलं. त्याच्यानंतर स्क्वेअर लेगला एक खेळाडू तैनात केला गेला येणाऱ्या दोन चेंडूसाठी. चांगली बॅटिंग सुरू आहे. सुरुवातीपासून काउंटर अटॅक करणं हे योग्य समजलं बॅटिंग करणाऱ्या संघाने. इथे एक सिंगल धाव कंप्लीट होईल. सिंगलच्या सहाय्यानं रनांचा आकडा आहे तो जाऊन पोहोचलाय सेव्हन्टीन, सतराच्या घरात. वन टू गो. या पहिल्या ओव्हरमधील शेवटचा बॉल स्ट्राईक एंडला किशोरला आपण पाहतोय, जो पहिला बॉल खेळण्यासाठी मैदानाच्या स्ट्राईक एंडला सज्ज आहेत. बॅकफुटला गेले, कट करायचं तो बॅकवर्ड पॉईंट मधून बॉलला काढायचं होतं, मात्र जोपर्यंत चेंडूवरती खेळाडू येतोय पहिला ओव्हरचा खेळ या ठिकाणी संपलाय. धावा झाल्यात वन एट, अठरा, बारा बॉलचा खेळ शिल्लक राहिलाय आणि तो खेळ पाहण्या अगोदर आपण पुन्हा एकदा सुमितला संधी देऊयात.
चेंडूवरती दोन षटकार लगातारचे त्याच्या बॅटमधून आले. तिथून रणसंख्येने जो जंप केला तो जाऊन थांबला अठराच्या घरात. येणारे बारा चेंडू शिल्लक आहेत, बारा बॉलमध्ये करायचे आहेत twenty eight runs, twenty seven, सत्तावीस धावांची गरज. तेरा पूर्णांक पाचची required run rate, asking run rate आपण पाहत आहे. ओव्हर क्रमांक दोन मध्ये पॉवर प्लेचे निर्बंध हटवले गेले. सर्कलच्या बाहेर पुन्हा एकदा बॅकवर्ड स्क्वेअर लेग तैनात आहे. मिड विकेट त्याच्याबरोबर काऊ कॉर्नरला वाईडिश पाहत आहे. लॉंग ऑनलाही थोडंसं वाईडिश या बॉलसाठी ठेवलं गेलंय. ऑफ साईडला लॉंग ऑफ आणि सर्कलच्या आतमध्ये अगदी मिडरला खेळाडू नाहीये, मिड ऑफ आतमध्ये ठेवला गेलाय. ऑन साईड पूर्णपणे खाली ठेवण्याचा प्रयत्न. One two and two seven, बारा मध्ये सत्तावीसची गरज. गोलंदाजी ट्रॅकवरती ओव्हर क्रमांक दोन मध्ये गोलंदाज राहुलच्या हातामध्ये बॉल. किशोर आहे स्ट्राईक एंडला. मागच्या पहिल्या ओव्हरमध्ये त्यांच्या बॅटमधून एक सिंगल धाव आले. इथे बारा मध्ये सत्तावीस करायचे आहेत. पहिलाच बॉल पॅडल स्वीप, खूप चांगला फटका आहे, दर्जेदार फटका, गुडघा टेकवला आणि बॉलला आसमान दाखवला. यावेळी आलाय षटकार. एकवीस धावा पहिल्याच बॉल वरती किशोरचा क्लास, पहिल्याच बॉल वरती क्लासिकल फटका, गुडघा टेकवला, paddle sweep, middle of the bat, sweet sound and then six. हा बॉल वाईड आहे. इथे एक एक्स्ट्रा धाव पाहायला मिळेल. आणि जसं उल्लेख आहे क्रिकेटच्या अगदी खेळामध्ये की ज्यावेळी प्रेशर तुमच्या अंगावरती येईल त्यावेळी चुकी होईल आणि षटकार आल्यानंतर यावेळी चुकी झाली. अकरा मध्ये वीस धावांची गरज. येणारे अकरा चेंडू शिल्लक राहिलेत. आणखीन एक बॉल वाईड, याच्यावरती सिंगल कंप्लीट. दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न नाही होणार, म्हणजे वाईड प्लस वन अशा दोन धावा संघाच्या टोटलमध्ये होतील ऍड. येस अंपायर्स, एक मिनिट थांबा. मागचा बॉल लेग बाय, वाईड नाहीये. येस, वाईड प्लस वन अशा दोन धावा आपण पाहतोय. रणसंख्या ट्वेंटी सेव्हन, सत्तावीस. गोलंदाज पुन्हा एकदा इन ऍक्शन आहे. हा बॉल कट झालाय का? पंचांकडे अपील केले आणि येस, यावेळी फलंदाज होतोय या बॉल वरती बाद. चला, दहा मध्ये करायचे आहेत अठरा रन्स. दहा मध्ये अठरा. गोलंदाज बॅटिंग एंडला नवीन बॅटर संदेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. दहा मध्ये अठरा धावांची गरज आहे. महत्वाच्या क्षणी एक विकेट टिपली या मॅच मध्ये, एक नवीन रोमांच निर्माण केलाय गोलंदाज राहुलने. पहिल्या चेंडूवरती षटकार, मग वाईड, त्याच्यानंतर आणखीन एक वाईड आणि त्याच्यानंतर आलेली ही विकेट. ही विकेट फार महत्वाची होती. पार्टनरशिपला कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं होतं आणि तो ब्रेक लावला गेलाय. नवीन बॅटर संदेश मैदानावरती दाखल झालेत. तर डगआउटमध्ये कोणत्या प्रकारचे संदेश आपल्या संघासाठी घेऊन आले ते येणाऱ्या बॉलवरती आपण पाहणार आहोत. मोठा फटका करण्याचा प्रयत्न, बिगिट करायचं होतं, अगदी रडारमध्ये बॉल नाही आला. अंपायरचा सिग्नल आपण पाहत आहे. लेग बायचा इंडिकेटर आलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक twenty three leg bye indicate करतो आणि आता एक्स्ट्रा धाव संघाच्या टोटलमध्ये आठ धावा झाल्या ट्वेंटी सेव्हन, सत्तावीस, अठ्ठावीस. अजून या मॅचला जिंकण्यासाठी सतरा धावा करायच्या आहेत. येणारे नऊ बॉलमध्ये करायचे वन सेव्हन, सतरा. सेकंडला किशोर. यावरती बिगिट काढण्याचा आताही प्रयत्न झाला. यावेळी पुन्हा एकदा एक बिंदी गेन, डॉट गेन आणि इथे आणखी एक बॉल निर्धाव स्वरूपाचा आपण पाहताय. आठ बॉलमध्ये करायचे आहेत वन सेव्हन, सतरा. ही मॅच दोन्ही बाजून आपण एकंदरीत वळताना पाहत आहे. पहिल्या ओव्हरमध्ये कुठेतरी वाटलं होतं बॅटिंग करणारा संघ अगदी वर चाललाय. त्याच्यानंतर सुरुवातीला हेच वाटलं, कौशल राहुलने ज्यावेळी गोलंदाजी स्टार्ट केली पहिल्याच बॉलवरती षटकार आणि त्याच्यानंतर केलेले कमबॅक. यावेळी फटका पहा, स्ट्रेट डाऊन the ground, खूप चांगला फटका, क्षेत्ररक्षण तेवढंच खूप चांगलं आहे.
आपल्या संघासाठी निश्चितपणे काही प्रमाणात धावा वाचवल्या गेल्या. दोन धावा आल्या. ओव्हर क्रमांक दोनचा खेळ आहे, तो दोनचा खेळ या ठिकाणी सर एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय. दोन धावा आल्यानंतर रणसंख्या तीस या आकड्यावरती पाहत आहे. पंधरा धावांची गरज आहे. येणारे सात चेंडू करायचे पंधरा धावा. Seven and fifteen. Kishore strike हेडला सलामीला येऊन खूप चांगली बॅटिंग केली होती या षटकामध्ये. पहिला षटकार जर आपण मायनस केला तर गोलंदाजी अगदी थोडीशी सबमरीन राहिले. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल पॅडवरती इथून एक सिंगल धाव आली आहे. ओव्हर क्रमांक दोनचा खेळ संपलाय. सहा बॉल, सहा बॉल मध्ये करायचे चौदा धावा. चौदा धावा चेस होतील, डिफेन्स होतील, सर्व काही प्रश्न प्रेक्षकांच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांचे उत्तर आपण घेऊन येण्या अगोदर पुन्हा एकदा ऐकूया डीजेला. सहा मध्ये करायचे आहेत वन फोर चौदा धावा. येणारे सहा चेंडू शिल्लक राहिले. सहा मध्ये चौदाची गरज. गोलंदाजी ट्रॅकवरती ओव्हर क्रमांक तीन मध्ये साहिलला पाचारण केलं गेलंय. साहिल आलेत बॉलिंग एंडला. साहिल स्ट्राईक एंडला किशोरला आपण पाहत आहे. ही मॅच आता मात्र एका रोमांचक स्थितीमध्ये येऊन थांबली. कारण सहा मध्ये करायचे चौदा. पहिला बॉल घेऊन गोलंदाज निघालाय. बॅकफुटला जाऊन मोठा फटका खेळायचं होतं, स्लॅश करायचं होतं, कट करायचं होतं. No contact between ball and ball, bat and ball. आणि पहिला बॉल जो आहे तो स्विंग अँड मिस. इथे जर आपण पाहिलं तर इथे आता पाच चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय. पाच मध्ये करायचे चौदा धावा. पहिल्याच बॉलवरती धावा आल्या नाहीत. बॅटिंग करणाऱ्या संघावरती थोडंसं प्रेशर क्रिएट झालाय. साहिल आपल्या संघासाठी पहिलाच बॉल या ठिकाणी खूप सुरेखरित्या हँडल करताना आपण पाहिला. सहा बॉल पाच मध्ये चौदाचं इक्वेशन शिल्लक. बॅटवरती बॉल आणि इथे आणखीन एक सिंगल धावा आली. म्हणजे इथे आता आपण पाहिलं तर चार बॉलमध्ये करायचे तेरा. सिंगल आल्यानंतर पाच चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय.
देणगी दिली आज.
सन्माननीय योगेश लाट साहेब यांच्या माध्यमातून ज्या मला देणगी दिली गेली त्याच्याबद्दल लाट साहेब आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून खूप खूप आभार. येणारे चार चेंडू शिल्लक राहिले, चार बॉलमध्ये करायचे आहेत तब्बल तेरा धावा. हा बॉल फार महत्वाचा. इथे जर रन्स आल्या तर ही जी मॅच आहे ती ही मॅच पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल. ह्या बॉलवरती जे काही घडणार आहे ते बरंच या मॅचचं चित्र रंगवून जाईल, कारण चार मध्ये तेराची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये पुन्हा एकदा सातत्यानं बदलाव करण्याचा प्रयत्न जरूर होतोय या मैदानावरती, आपण तेही पाहताय. संदेश गोलंदाजी ट्रॅकवरती, शेवटचे चार बॉल, चार मध्ये तेराची गरज. स्ट्राईक एंडला संदेशला पाहताय, तर दुसऱ्या बाजूला साहिल निघालेत. बॉलला सोडून दिलाय. पंचांचा सिग्नल आपण पाहिला तर वाईटचा इशारा आलाय. हे क्रिकेटचं प्रेशर आहे. इथे साहिलला थोडासा away from the body ball टाकायचा होता, बॉल बराचसा नाही बाहेर निघून गेला आणि एक एक्स्ट्रा धाव आल्या. आता समीकरणामध्ये पुन्हा एकदा झाला बदलाव. येणारे चेंडू चार आणि चार मध्ये करायचे वन टू बारा. चार मध्ये बाराची गरज आहे. प्रत्येक बॉलवरती हृदयाचे ठोके धडधड अगदी दोन्ही डगआउट मध्ये जरूर वाढले असतील. बिग हिट, बिग हिट संदेशच्या बॅटमधून शुभ संदेश देणारा हा अफलातून षटकार.
D J Vaibhav in the mix.
Thank you thank you. तीन मध्ये करायचे सहा धावा. मागचा बॉल रडार मध्ये दिला आणि त्याच्यावरती अगदी पैसा वसूल स्ट्रोक. बॅटच्या बरोबर मिडल केलं आणि त्याच्यानंतर बॉलला लाफ्ट केलं सीमारेषेच्या बाहेर. येणारे तीन चेंडू शिल्लक आहेत, तीन मध्ये करायचे सहा. साहिल पुन्हा एकदा निघालाय. शटम पुल करायचा होता, अगदी यशाचा वेध. कहाणी में आणखीन एक ट्विस्ट, आणखीन एक फलंदाज झालाय डिपार्ट बाद. आता ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पुरस्कृत केले गेले ते सन्मान्य शिगवण साहेब यांचे व्यासपीठावरती खूप खूप स्वागत. येणारे दोन चेंडू शिल्लक आहेत, दोन मध्ये करायचे सहा धावा. या मॅचनं अक्षरशः प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. प्रत्येक बॉल नंतर ज्याप्रमाणे अगदी सरडा रंग बदलण्यामध्ये माहीर आहे. मी तर म्हणेल की सरड्यापेक्षा अगदी या मॅचनं अक्षरशः प्रत्येक बॉलवरती रंग बदललेत. येणारे दोन चेंडू शिल्लक राहिलेत आणि दोन बॉल मध्ये करायचे सहा धावा. नवीन बॅटर दर्शन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत.
सध्याच्या घडीला चर्चेत असणारं नाव आहे दर्शन बांदेकर यांना पण नुकत्याच सुप्रीममध्ये अगदी एक हाती झुंज देताना पाहिली. मालवणचा खेळाडू आहे आणि सातत्यानं त्याच्या माध्यमातून बरेच काही रेकॉर्ड आहे, ते रेकॉर्ड आपल्यापर्यंत पोहोचवले गेले. बारा वेळा पाच बॉलवरती पाच सिक्स मारण्याचा कारनामा केला, सहावा बॉल डिफेन्स केला. हा एक त्या खेळाडूचा वेगा विक्रम आहे. येणारे सहा चेंडू, दर्शन स्ट्राईक एंडला, दोन चेंडूत माफ करा सहा धावा करायच्या आहेत. हा बॉल स्विंग डॉट मैदानावरती घडलंय काय? इथे फलंदाज बाद झाला, एकावरती सहा करायच्या आहेत. मॅच आहे आणि मगाशी झोरे सरांनी एक उल्लेख केला होता की आगाजपेक्षा अंजामपेक्षा तुमचा आगाजपेक्षा तुमचा अंजाम कसा होतोय गरजेचं आहे. म्हणजे क्रिकेटच्या खेळामध्ये तुम्ही सुरुवात कशी करताय यापेक्षा तुम्ही मॅच फिनिश कसे करताय, शेवट कसं करताय हे सर्वाधिक महत्वाचं आहे. आणि इथे सुरुवात खूप चांगली झाली होती बॅटिंग करणाऱ्या संघाची. सुरुवातीच्या ओव्हरमध्ये तब्बल सतरा धावा आल्या होत्या आणि त्याच्यानंतर शेवटला मॅच बघा कुठे आले. एक बॉल सहा धावांची गरज, गोलंदाज साहिल निघालाय. यावेळी लाभ केले, बॉलला उडवलंय, बॉल मैदानाच्या आतमध्येच आहे आणि इथे झेल ड्रॉप जरी झाला तरी कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये. आणि या मॅच मध्ये पुन्हा एकदा आपला दबदबा तेलंगे संघाने दाखवलाय आणि ही मॅच आपल्या खिशामध्ये त्यांनी घातलेली आहे. पुढच्या मॅचला सुरुवात होईल.